TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. परदेशी मळा सुंदरबन सोसायटी फुरसुंगी वडकी शिवरस्त्यावर स्ट्रीट लाईट पुणे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त माननीय काटकर साहेब, सहाय्यक आयुक्त माननीय ढवळे पाटील साहेब यांच्या माध्यमातून भाजप नेते धनंजय आप्पा कामठे, भाजप नेते संदीप दादा परदेशी यांच्या पाठपुराव्यातून सुरू करण्यात आल्या. यावेळी भाजपा पुणे जिल्हा कार्यालयीन प्रमुख धनंजय आप्पा कामठे, भाजपा मध्य हवेली तालुका उपाध्यक्ष संदीपदादा परदेशी, भाजपा मध्य हवेली युवा मोर्चा उपाध्यक्ष सागर शेठ खुटवड, संतोष पंदरकर, ईश्वरदास वेल्हेकर, प्रदीप संकपाळ, सखाराम माने, हरी परदेशी, नारायण परदेशी, संतोष नायकवाडे, सोमनाथ परदेशी, बालाजी कोकणे, मुन्ना परदेशी, रमेश परदेशी, अभिजित कामठे, बाळा येळे, अमित चव्हाण, सचिन कामठे, श्रद्धा शिंपी, सुजाता जगदाळे, सुरेखा बोरावके, कविता परदेशी, वर्षा गायकवाड, सविता शिंदे, सुलोचना परदेशी, पूनम परदेशी, निकिता परदेशी इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.